मनापासून आभारी आहे तुमचा.
कशाबद्दल?
ते RTGS नाही का आपली मुदत होती 15 दिवस, अगोदर दिल्याबद्दल धन्यवाद.
मुदतीच्या अगोदर तुम्हाला RTGS आले.
आणि खरेदीही झाल्या माझ्या 8 तारखेला, 6ला RTGS मला मिळाले.
हा, बर.
माझ्या विनंतीला मान देऊन तुम्ही ते वेळेवर करायला सांगितले होते.
एक लक्षात घ्या, आपण आता महाराष्ट्रात 3 मार्केट चालवतोय आणि
हो बरोबर आहे, Nashik, इंदापूर आणि पुणे.
हा, तर Nashik इंदापूरला आपण पेमेंट प्राधान्यानं लवकरात लवकर ठेवले. इंदापूरला तर आपण 10,000पर्यंत आजची आज आणि 10,000च्या वर आजची उद्या आणि 5,000पर्यंत रोख.
बर बर बर.
ही सगळी क्रिया आपण करतोय. डिजिटल मार्केट झालेत सगळे आपली. पण शेतकऱ्यांना अडचण असते 1,000 2,000ची, म्हणून आपण 5,000 रुपये लगेच तिथं 5,000 कोणी 10,000 जरी माहितलं लगेच देतोय. पण शेवट ऑनलाईन पैसा येतो आणि ऑनलाईनच गेला पाहिजे.
हो
आमची हाताळणी कमी होते, तुमची हाताळणी कमी होते आणि चोराचरित्याचा आता प्रादुर्भाव खूप वाढलेला आहे.
हो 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 बरोबर
आणि त्याच्यात घरी पैसा नेऊन आपल्याला योग्य नाही म्हणून खात्यात सुरक्षित राहू शकतो.
राहू शकतो, बरोबर.
आणि त्या दृष्टिकोनात आम्ही ऑनलाईनला जास्त प्राधान्य दिलेलं आहे.
नाही
आणि
दिले दिले. आणि सिस्टीम पण एकदम आवडली सर, अशी कुठेच सिस्टीम नाही कुठल्याच आडत व्यापाऱ्यात.
हा, आणि ह्या सर्व गोष्टीमध्ये आज तुम्हाला पुण्यासाठी जरी आम्ही RTGS तारीख दिली तर एखाद्याने अडचण सांगितली तर नक्कीच सोडवली जाते. पण ती सुद्धा तारीख लोक आता सांगतायत की आज मला एका शेतकऱ्याने सांगितलं की मी तुमच्याच दुसऱ्या मार्केटला Nashik ला गेलो, तिथं टॉप माल आणि पुण्यातला टॉप माल ह्याच्यातली तुलना पुण्यानं 35,000 रुपये वाढवले.
हो हो हो.
पण ज्यावेळेस 35,000 वाढवले तर मी सगळ्यांना सांगतो आणि दररोजच्या मुलाखतीत सांगतो की महाराष्ट्रात कोणतंही मार्केट टॉप मालाला रेट देऊ शकत नाही, ते पुन्हा देऊ शकत.
नाही नाही, पुणे पुणे आपल्या टॉपवरच आहे साहेब. पुणे पुण्यासारखा टॉप मालाला मार्केट कुठंच नाही महाराष्ट्रामध्ये.
हा, आणि म्हणून हा, पण आता सगळ्यांनाच आजच्या आज पेमेंट देणं हेही शक्य होत नाही, दररोज करोडोचे व्यवहार होत असताना. त्यामुळे आपण पुण्यासाठी नक्कीच तारीख देतो, पण पुण्याला तुम्ही विनंती केल्याच्या नंतर बरोबर आपण तुमच्या अडचणी सोडवतोय.
हो नाही बरोबर आहे.
म्हणजे प्रत्येकाची अडचण असतीच काहीतरी.
नाही नाही, त्यातलं प्रात्यक्षिक मीच पाहिलं साहेब, आणि मला ते अगदी तुमचं वेळेवर आल्यामुळं माझ्या खरेदीची 5 एकर 2 गुंठे खरेदी तुमच्यामुळे झाली असती.
हा,
पण मला आणखीन आणि व्यवहारात ग्रामीण भागात जमिनी घ्यायचं सोपं नाही, 5-5 मिनिटाला लोक बदलते.
अच्छा, आता तुमचं काय नाव आणि होती पट्टी संपूर्ण ती?
माझे रावसाहेब छगन खरसडे आणि सतीश छगन खरसडे. त्या दिवशी पहाटे तुम्ही माझी मुलाखत घेतली आणि आपण व्हॉइस मेसेज भारत साहेबांना पाठवला होता तुमच्या मॅनेजर.
हा हा, मी खालूनच मला, कारण मला बाहेरगावी जायचं होतं Nashik ला, त्यामुळे
हा तुम्ही Nashik ला जायचे होते. हो हो सर,
मी ऑफिसला येऊ शकत नव्हतो. मी व्हॉइस कॉलवरच कळवलं आणि आमच्या मॅनेजरनी लगेच काळजी घेतली.
घेतली घेतली साहेब. त्यांना सुद्धा मी धन्यवाद व्यक्त केले आणि मी त्यांना सांगितलं होतं की माझ्या हातात RTGSच्या त्या खरेदीच्या पावत्या चलन पडली की मी सेटजीला आणि तुम्हाला पाठवणार का, तर तुम्हाला पण वाटलं पाहिजे की शेतकऱ्यांनी आपल्याकडून पट्टी खरी बोलून नेली का खोटं बोलून नेली.
सरपंच, तुम्ही त्या भागातील गावचे एका ग्रामपंचायती सरपंच आहात, आलं लक्षात, आणि तुम्ही एक प्रतिष्ठित नागरिक आहात आणि बऱ्यापैकी धाराशिव हा तुमचा एरिया हा दुष्काळी पट्ट्यातला एरिया आहे आणि एकंदरीत उपजीविकेचं साधन जर असेल तर आपल्याला शेती आहे आणि ह्या शेती सोडून आपल्याला दुसरं काय नाही.
आहे आहे सर, आहे आहे हो सर, आहे आहे सर,
मग मी नेहमी सांगतो, मुलांची लग्न, मुलींची लग्न, मुलांचं शिक्षण, मुलींचं शिक्षण, आई वडिलांचे आजार, नवीन घर बांधायचे, नवीन जमीन घ्यायची, नवीन विहीर घ्यायची, हे करतो एकमेव आपण आपल्या शेतीमाला, डाळिंब असेल किंवा शेतीमाल असेल.
हो हो, डाळिंबाचे, हो बरोबर,
पण मला हा आता हे सांगा, तुमची माझी पहिलीच भेट होती त्या दिवशी ना, माझा एक 5-10 मिनिटाचीच भेट आपली झाली, मी लगेच निघून गेलो.
शेती शेती, हो हो, थोडंच वेळ मिळाला आपल्याला, कारण तुम्ही Nashik ला जाणार होतात, पहाटे आपले निलाव बी चालू होते.
हा,
मी तुम्हाला आमंत्रित पण केलंय आणि आमचे बंधू शिक्षक आहे तर ते म्हणले आवर्जून शेठजीला बोलू. आता आपण 3 एकरची लागवड केलेली आणि 2 एकर 1-2 महिन्यात करतोय, गुट्टी बांधून ठेवली सर.
नक्कीच तुमच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये आपला कुठला तालुका आहे?
आमचा परांडा तालुका करमाळ्यापासून 22 किलोमीटर आहेत आम्ही, बाउंड्रीवरच पश्चिम.
मी परांडा तालुक्यात नक्कीच येईल. 4-10 शेतकरी असतील त्यांच्याशी भेटीगाठी घेईल.
सगळे डाळिंबावाले सर त्या दिवशी मी बोलून घेतो, एक दिवस ठरवू ज्या दिवशी तुमचा इंदापूर दौरा असेल, इंदापूरून आपल्याला यायला जवळ आहे सर.
मी कुठूनही येईल. आज काल मी नेवासा, श्रीरामपूर,
हा बघितले, मी बघितले ना युट्यूबला बघितले तुमचे ते
हा आता उद्या पुढल्या आठवड्यात सिन्नर तालुका, Nashik जिल्हा. आता शेतकरी जनजागृती यात्रा हीच आपलं मोहीम चालू करायची, जेणेकरून शेतकऱ्याला आज कुठंतरी त्याचा फायदा झाला पाहिजे. आज मला अभिमान वाटते महाराष्ट्रात पहिला सौदा 211चा झाला.
फायदा
मी त्या ह्याला भेट दिली, बागेला भेट दिली. पण मला आज अभिमान वाटतो की मी जुलै महिन्यामध्ये सांगितले 10 तारखेच्या पुढे रेट वाढणार आहे.
बर रेट वाढतील हो, श्रावण मास सुरू होत जातील.
आज 219 रुपयाचं ॲव्हरेज पुण्यामध्ये पडलं, 219.
बर बर, नाही आहे साहेब, आपले पुणे म्हणजे डाळिंब क्षेत्रातील माहेरघर झाल्यासारखे झालेले सर.
<laughs>
आणि त्यातले त्यात तुमच्या आडत म्हणजे तर काय महाराष्ट्रात कोण हात धरू शकणार नाही पुण्यासारख्या ठिकाणी.
आणि सगळीच ठिकाणं आपली Nashik असेल, पुणे असेल, इंदापूर, ही तिन्ही ठिकाणं टॉपला आहेत. परंतु टॉपला असताना मी नेहमी सांगतो की 5-10% लोक जी चांगली माल पिकवतात त्यांनी पुण्याकडे जर पसंती दिली, जागेऐवजी जागेवर मिळाला रेट तर नक्कीच द्या, पण जागेऐवजी जर फसवणूक होत असेल तर पुण्याकडे दिली, तुमचे 100% पैसे होणार आहे.
नाही नाही होते जिथं ॲव्हरेज मध्ये मारते होते, चांगला त्याला माल काढून येते, खालचा केर ठेवला की आपल्याला ॲव्हरेज मग त्या पद्धतीने सुटत नाही जसं मार्केटला सुटत.
हा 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 हा
कारण ते टॉपच्या 1-2 क्वालिटी उचलतात आणि खालच्या 2-3 ची ठेवली की मग आपलं काय नाही, बुकनाच होतंय ना राहिलेल्या मालाला.
बरोबर आहे. आणि बऱ्यापैकी आपल्याला एक काळजी असते, आपल्याला मार्केटला गेल्यानंतर पैसे वेळेवर मिळतील नाही मिळतील. अनेक जण नवीन शेती डाळिंब उत्पादकांना भीती असते आणि म्हणून तो जागेवर देत असतो.
हो
पण आपली 50 वर्षाची परंपरा आहे, त्यामुळे आज महाराष्ट्र सोडून आपण वेगवेगळ्या राज्यामध्ये पोहोचलो. ठीक आहे, हा एखाद दोन दिवस, 4-8-10 दिवस मागे पुढे जरी झाल्या तरी मार्केटमधला पैसा हा बुडत नसतो.
हो नाही
पण जाग्यावरचा पैसा हा आपल्याला रोख मिळतो म्हणून आपण 30-30, 40-40 रुपये किलो कमी देणार आहात का, हा ज्यावेळेस प्रश्न पडतो त्यावेळेस आपण एकदा मोकळे येऊन मार्केटला पाहिलं पाहिजे.
नसतो नसतो, नाही नाही, मी तर आवर्जून त्या दिवशी तुमच्या परस्पर शेतकऱ्यांना म्हणलं, काही जण आलते तिथं, त्यांची बी आपण त्याच दिवशी मुलाखत घेतली होती की तुम्ही.
हो हो हो, कारण तुम्ही पहिलाच दिवस होता तुमचा मार्केटमध्ये.
हो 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 हो.
हा,
ते एकदम त्यांना तुम्ही समजून सांगितल्यानंतर ते लोकांनी सांगितलं की जागेवर मालच द्यायचा नाही, आपण इथं आणून घालायचं.
नाही, जाग्यावर द्या, पण तो योग्य रेट देतोय की अयोग्य रेट देतोय हे तपासण्यासाठी आपण मोकळं मार्केटला या.
हा मोकळं, बरोबर आहे ना. तो तर रेंज काय चालू आहे, माल कुठल्या क्वालिटीचा आहे, साईज कुठली, कसं ते तर बघितल्याशिवाय लक्षात येत नाही लोकांच्या, असं सांगून
कारण मी आज 330 रुपये किलो पुण्यामध्ये माल विकतोय आणि त्याचा 219 रुपये ॲव्हरेज पडतोय. खरं तर हा जागेवरती याला किती मिळाला असता मला माहित नाही, पण एक शेतकऱ्यांनी काल 171 रुपये असाच माल दिलेला आहे. म्हणजे माझ्या मते 30-50 रुपयाने शेतकरी जागेवरती कमी झाला असं मला वाटतं.
लॉस मध्ये गेला. हो बरोबर.
50 रुपये किलो मार्केटला वाढलेले आहेत, पण त्या ह्याची जे 211 रुपये माल गेला तो मी माझ्या 20 वर्षाच्या लाईफमध्ये अशा क्वालिटीचा माल मी एवढ्या फिरण्यात पाहिलेला नव्हता.
हो बरोबर आहे, बरोबर.
आणि तो 200 ग्रॅमच्या वरच होता. आणि आज असे माल ज्यावेळेस मार्केटला आले तर कमीत कमी 250 रुपयाचा तरी ॲव्हरेज आज पडलंच असतं, एवढं मी जाहीरपणे सांगतो.
इतिहासातच नोंद होईल त्यांची.
होणार, अजूनही त्याच्यात नोंद होण्याचे दिवस आता बाकी आहेत. आता अजून मी सांगितले 10 ऑगस्टच्या पुढे रेट वाढतील.
आता इथून पुढे तर आणखीन मार्केट आहे.
आजच 219चा ॲव्हरेज पडलंय आणि त्याच वेळेस मी सांगितलं लवकरच 175 200चे रेट पाहायला भेटतील 10 तारखेपर्यंत.
हो नाही होतं तुमच्या युट्यूब चॅनल मध्ये होतं, मी ऐकलं होतं.
हा, आणि आज तो 219चा रेट आहे. मी लवकरच सांगतो मार्केटलाही 250चं ॲव्हरेज पाहायला भेटेल ना, जागेवरती सुद्धा 250च्या वर ॲव्हरेज पाहायला भेटेल. लवकर 300चा ॲव्हरेज सुद्धा घेणारी जागेवर असतील किंवा मार्केटला असतील. पण ह्या वर्षी एकदम कडाडलेली परिस्थिती आहे आणि बांगलादेश अजून जर थोडासा अजून त्याच्यात असता सहभागी तर अजूनही फरक पडला असता, पण बांगलादेशने एवढा काय फरक पडला नाही.
तिथं ते जर राजकीय अस्थिरता असल्यामुळे थोडं डाऊन झाले ते.
हो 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 हो. त्यामुळं तिकडे जरी काय कोणी कारण सांगितलं बांगलादेशचं तर मला असं वाटतं ती आपली फसवणूक आहे. काही फरक पडत नाही बांगलादेश असो किंवा नसो, आपल्याला
हो ते व्यापारी त्याचा गैरफायदा घ्यायला लागले.
व्यापारी त्याचा गैरफायदा घेणार आहे.
बरोबर आहे, बरोबर
हा, त्यामुळे आता सरपंच तुम्ही एक प्रतिष्ठित नागरिक आहात आणि गावचं चांगले समाजकारण आणि राजकारणात तुम्ही सहभागी आहात.
आहे.
पण एकच मी सांगेल की मी सुद्धा सरपंच म्हणून काम केले, मार्केट कमिटीचा उपसभापती म्हणून काम केले आणि किंवा जिल्हा परिषद पर्यंत मी लढलेलो माणूस आहे.
हो हो बघितलंय बघितलं.
पण मला राजकारणापेक्षा समाजकारणात म्हणजे आपलं आर्थिककरण ज्यांचे चुलीपर्यंतचा प्रश्न आहे त्याच्यासाठी आपण सर्वांनी मिळून जर प्राधान्य दिलं
सर्वसामान्य हो सर, शेतकऱ्यांच्या ही जी सेवा ही कोणच देऊ शकणार नाही. आणि एवढं कालखंड मोठा असताना आणि परंपरा ती तुम्ही व्यवस्थित चालवली आणि ह्या वटवृक्षात रूपांतर झालंय साहेब तुमच्या आत्ताच्या जे रोपटं लागलं होतं 1900 तुमचं मी बघितला तो बोर्ड 75, त्याचा नक्कीच वटवृक्ष आज झालेला आहे.
नक्कीच तुमचं 75 झालेला आहे आणि त्याच्या पारंब्या वेगवेगळ्या राज्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत.
हो, आणि हे आणखीन वाढतच जाणार आहे तुमचा व्याप.
नक्की नक्की. पण मला असं वाटतं की माझी वा वा मी कधीच करत नाही, पण मला पाहण्यासाठी आमच्या वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही मोकळं आलं पाहिजे. आणि आज जागेवरती ज्यांनी चांगला त्या दिवशी योग्य रेट होता 10 दिवसापूर्वी मला मान्य होता, पण आज तो कोण जर म्हणला तो योग्य रेट मी मान्य करणार नाही.
हो बरोबर.
आज तुम्हाला 250चा सौदा त्या मालाचा झालाच पाहिजे, त्या मालाचा आज तरी तारखेला 250चा सौदा झालाच पाहिजे.
हो, आणखीन आणखीन वाढलेच रेट. हो बरोबर.
आणि ही लाट मला 300 रुपयाचा त्या दिवशी सौदा होईल ना, 300 रुपयाचा महाराष्ट्रात कुठे बी, आणि मला ज्या दिवशी कळल ना जागेवर 300चा गेलेला आहे, मी हार शाल श्रीफळ घेऊन त्या सत्कार करायला ते शेतकऱ्याचा जाणार आणि त्या घेणाराचा पण जाणार.
हा हा. नाही नाही, देत नाहीत एवढे जागेवर.
नाही होऊ बी शकतो. तुम्हाला सांगतो, एक्सपोर्टचे माल तुम्ही बघा, आज 250चा झाला, 250चा जरी झाला तरी त्या सौदा करणारा मी जागेवर हार शाल श्रीफळ फेटा घेऊन जाणार.
नाही, ते तुमचे तसे विचार चांगले की बाबा जरी दिला तरी तुमचं त्या रेंज मध्ये ते गेलं पाहिजे.
हा हा, त्याच्यामुळे काय होतं की त्या एका लाटेमुळे ना 211 गेला तर जिथं 140 आणि 30 जाणारी सौदे 170-80 ला पोहोचले.
हो हो, आहे आहे.
हा, आणि लाखो नाही करोडो रुपये महाराष्ट्रात वाढतायत आता त्या निमित्तानं.
हो बरोबर आहे.
आणि हे वर्ष आपल्यासाठी खूप पर्वणी घेऊन आलेलं असताना आपण त्याची संधी नाही सोडली पाहिजे असं मला वाटतं.
नाही नाही, ह्या वर्षी चांगले साहेब, दिवस चांगले डाळिंब शेतकऱ्यांना, कारण असं इथून मागे कधी घडलेलं नाही.
हो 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 हो. आता सरपंच, जी लोक आलेली नाहीत अशा लोकांसाठी तुम्ही काय सांगताय?
काय नाही, माझं एक सर असं नियोजन आहे आता की थोडं आता पावसाचं चिडबीड आमच्याकडे चालू आहे, मोठा पाऊस नाही पण छोटा चालू आहे.
हा हा
थोडं आमच्याकडलं पावसाची उघडदीप झाली तर आमच्या भागात डाळिंब जे आता थोडं थोडं वाढायला लागले, ते शेतकऱ्यांचा एक दिवस घेऊन आणि तुमचा एक दिवस घेऊन आपण ही एक छोटी कार्यशाळा घेऊ आपल्या प्लॉटवरती सर.
हा, येस. आणि काही तज्ञ मंडळी पण माझ्याबरोबर राहण्याचा प्रयत्न करेल की डाळिंबाची शेती कशी आपण तिथे.
हो, ते बी आणा. आणि विशेष म्हणजे मी पण प्रयत्न करतो की आमचे कृषी सहाय्यक कृषी अधिकारी जर आले तर अतिउत्तम, मी त्यांना तसं सांगून ठेवतो आणि एक दिवस निवडून मग त्यांनाही मी आमंत्रित करतो.
हा, आणि ज्या शासनाला एक तुम्ही गळ घाला, आता तुम्ही सरपंच आहे की पोल्ट्री फार्म, आता मी काल बीटी गोरे साहेबांच्या कार्यक्रमामध्ये मी उल्लेख केला, शासकीय अधिकारी होते जिल्ह्याच्या लेवलवर नगर, तुम्ही सुद्धा उल्लेख करा की शासनानं म्हणजे टीव्हीला जशी पोल्ट्री फार्मची अंड्याची जाहिरात येते, संडे हो या मंडे रोज खाये अंडे, ही जाहिरात प्रसिद्ध होऊन लोकांना फक्त अंडच दिसते.
हो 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 हो. रोज काय अंडे. हो हो हो, बरोबर,
तसं आपली सरकारला विनंती केली पाहिजे की डाळिंबाचे फायदे काय आहेत आणि डाळिंबाच्या ह्याच्यामुळं खाल्ल्यामुळं शरीराला जे आज कॅन्सर होतोय लोकांना, ते कॅन्सरला डाळिंब चालतंय, अनेक रोगावर चालतंय, त्याची जाहिरात झाली पाहिजे.
झाली पाहिजे, बरोबर,
त्यावेळेस डाळिंबाला खरी रेट येतील अजून, आणि प्रत्येकाच्या घराघरात डाळिंब पोचल खाणाराच्या, आणि आपल्या सुद्धा बागे प्रत्येकाच्या शेतात प्रत्येक 1 एकर का होईना डाळिंब प्रत्येक जण लावेल.
लावेल लावेल. हो बरोबर.
आणि त्यावेळेस शेतकऱ्यांच्या मुलाला मुलगी देत नाही असं कोण म्हणत असेल ना, तर ती प्रत्येक जण म्हणून डाळिंब आहे का मुलगी देतो.
<laughs> हो, तसं होईल तसं होईल.
हा, आणि उद्या आंतरराष्ट्रीय विमानतळ जर झालं इथं पुणे जिल्ह्यात होते तर आपण 100 देशात डाळिंब पाठवू, एवढी आपली आता मला माझी खात्री झाली, मी देशात पाठवतो तर 100 देशात मी पाठवू शकतो.
पाठवू शकताय, कारण तुमचं आता झालेलं आहे तेवढा मार्केट तयार.
हो, तर तुम्ही काय करा, लवकरात लवकर आपली एक तिथं जनरल मीटिंग कशी होईल त्याच्यासाठी प्रयत्न करा. मी पण
येतो मी काय करतो, जे आमच्या भागातले डाळिंब शेतकरी आहेत त्यांना सगळ्यांना कल्पना देतो, ती तारीख आपण मिळून काढू आणि कृषी तालुका कृषी अधिकारी किंवा जिल्हा कृषी अधिकारी आले तर मग मी मोठा कार्यक्रम घेतो.
जिल्ह्याच्याच लेवलचे बोला, राज्याच्या लेवलवर माझ्यासारखा जर काम करतोय वेगवेगळ्या तर तुम्ही जिल्ह्यापर्यंत तरी पोहोचा.
हो, पोचतो पोचतो, माझ्या ओळखी आहेत सर, असं काही नाही.
हा, कारण तुम्ही सर
आणि आमचं पण डिपार्टमेंट आता त्या फळबागेसाठी प्रोत्साहन द्यायला लागले. ते MRGS मधून अनुदान आहे, भाऊसाहेब फुंडकर मधून आहे, साहेब पण सहकार्य करतात.
हा
आता माझीच परवा मी भेटायला गेलतो तर ते 2 एकराच्या लागवडीसाठी त्यांनी लगेच ऑनलाईन करून बी घेतलं माझं.
बर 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 बर
तिथं म्हणले तुम्ही तर लावणार आहेत पण आमचा हातभार म्हणून तुम्हाला अनुदान द्या, आम्ही मिळून देऊ. तर ऑनलाईन करून प्रस्ताव घेतला. तर दिवाळीमध्ये गुट्टी आता 8 दिवस झालं बांधली मी.
बर,
तर दिवाळीमध्ये 2 एकर लावतो, म्हणजे माझी स्वतःची 5 एकर होती सर.
बरोबर आहे.
आणि तुम्ही आलात तर आणखीन थोडं माझं स्पॉट बघितला तर क्षेत्र आपल्याकडे भरपूर आहे. माझ्या रानावर 20 एकर क्षेत्र आहे. पाण्याची सोय 2 शेततळे केले, 4 विहिरीत, 8 बोर आहेत. म्हणजे ते तुम्ही एकदा प्रत्यक्ष पाहणी केल्यावर आपण वाढवायची
येतो येतो. तुम्ही काही न सगळे डाळिंब लावा असं नाही म्हणणार, वेगवेगळी फळं आहेत त्याच्यामध्ये पेरू असेल, केशर आंबा असेल, ड्रॅगन फ्रूट असेल, सगळी फळं लावा. एखाद्याला मंदी मिळली
चालतंय. तुम्ही आल्यानंतर आपण आणखीन घेऊ. डाळिंब तर 5 एकर करायला लागलोय मी, 3 आहे, 2 करायला लागलोय.
करा करा करा, काय अडचण नाही.
तुमचं मार्गदर्शन घेऊन आणखीन त्यात काय बदल करायचं, काय वाढवायचं, काय नाही ते बघू.
नक्की नक्की. आणि त्याच्यामध्ये तुम्ही बिंदास राहा, पुढच्या अजून 10-15 वर्ष तरी डाळिंबाला भीती नाही, एवढं मी जाहीर सांगतो.
हो नाही, त्याच्यामुळेच वाढवायला लागलोय सर आपण. आपल्याला शेतीच डाळिंब शेतीच करायची.
हो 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 हो. एखादा वर्ष मंदीच येणार आहे हेही लक्षात घ्या, पण मंदी आली तर घाबरायचं नाही.
येऊ द्या ना, एक वर्ष सापडलं तरी आपलं मागचं पुढचं भरून जाते तुमचं असं.
हो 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 हो,
आता ह्या वर्षी तर कधी लोकांना झाले नव्हते एवढे पैसे व्हायला लागले.
नक्कीच नक्कीच.
थोडं आमची एक गलती झाली की आम्ही क्रॉपिंग केलं नव्हतं, त्याच्यामुळे थोडा डाग राहिला आपल्या मागं.
बर बर बर.
ती सुधारणा आता इथून पुढे प्रत्येक बहाराला आपण करून क्रॉपिंग.
डाग असून सुद्धा तुमचं समाधान झालं हे खूप माझ्यासाठी समाधानाची बाब आहे.
नाही नाही, झालं झालं, त्या मानाने रेट मला माझ्या अपेक्षेपेक्षा जास्तच मिळाला.
आणि एक 7-8 दिवसापूर्वी आपली भेट झालेली, 7-8-10 दिवसापूर्वी.
हो ना, नेमकं ते आपले हिवायला भेट व्हायला भेट. त्याच्या एक सांगतो शेठजी, इथून पुढे तुमच्या दरड्याशिवाय कुठे जाणे ही मला वाटच सापडणार नाही दुसरी, ही तेवढंच ठरलेलं आहे.
हा, मला काल हुकुम बाबांनी नेवाशामध्ये भाषण केलेले आहे, तुम्ही ते ऐका युट्यूब चॅनलवर.
बर,
जसं दारूचा एकच प्याला नाटक जे आहे, एकच प्याला घेतला आणि तो आयुष्यभर दारू पित राहिला, तसं एकदाच K.
हो हो बरोबर.
D. चौधरीकडे या हुकुम बाबांनी हुकुम दिला एक.
मी तर तुम्हाला सांगितलं ना, आता तुमच्याशिवाय मला कुठली वाट सापडणार नाही.
त्यामुळे K. D. चौधरींना गेले 50 वर्षाच्या 2-2 3-3 पिढ्या विसरत नाही असे शेतकरी जोडलेले आहेत.
नाही, आम्ही आता कायमच जोडले गेलो. आमच्या मनातल्या शंका सगळ्या दूर झाल्या. शंका म्हणजे काही नव्हत्या बी, पण ते तुमच्यापर्यंत पोहोचाय थोडा वेळ झाला आम्हाला, 1-1.5 वर्ष गेलं त्याच्यामुळे.
हा, प्रारब्धात आपली भेट ही त्याच दिवशी होती आणि योग्य वेळेस होती असं समजूया आपण.
हो, आणि मी नशीबवान आहे साहेब, पहाटे एवढ्या व्हायला तुम्ही वेळ द्यायला, माझी पहिल्याच ह्याच्यात तुम्ही मुलाखत घ्यायला आणि माझी विनंती मान्य करून तुमची माझी पट्टी माझ्या कामाला यायला, ही एवढे योगा उभारे आले की म्हणजे मी ते सांगू शकत नाही शब्दामध्ये.
बरोबर आहे ना?
तुम्ही
कदाचित मी भेटलो नसतो तर आमच्या सिस्टीम नुसार तुम्हाला 4 दिवस पेमेंट लेट आला असतं, तुमचं काम झालं नसतं.
नसतं झालं साहेब, कारण खेड्यात अवघड आहे खेळ, वायदे महत्वाचे असते, पैसे ऐन टायमाला कुठं उपलब्ध होत नाहीत.
आणि
रक्कम मला 32 लाख गोळा करायची होती, त्यात तुमचे ते 5.5 लाखाची भरती झाल्यामुळे माझं लगेच काम मार्गी लागले.
हा, मी 5.5 लाखाचं याच्यात कुठेही काटछाट नाही, त्यांना 5.5च्या 5.5 आजच्या आज सोडा डायरेक्ट सांगितलं होतं.
दिले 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 दिले. मॅनेजर साहेबांनी सहकार्य केलं आणि त्यांचा मला फोन बी आलता मगा की तुमचं शेठजीचं बोलणं झालं का नाही.
हो, हा
म्हणलं मी आता कॉप्या माझ्या काल माझ्या हातात पडल्या ना रजिस्टरच्या कॉप्या, तिथं गर्दी असल्यामुळे 2 दिवस अधिकाऱ्यांनी दिलं नाही मग खरीद का त्याच्या, मग ते का आज मिळलं की तुम्हाला पहिलं व्हॉट्सअप केलं सकाळी सकाळी.
हा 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 खरेदी खताच्या. हा, काही अडचण नाही, असंच आमच्यावरती प्रेम ठेवा, आशीर्वाद.
नाही ठेव ठेव साहेब, तुमचं मला मार्गदर्शन मिळलं ह्यातच मी भाग्यवान समजतो, कारण माझ्या ज्ञानात थोडी भर आणखीन जास्त पडली आणि ह्याचा भविष्यात फायदाच होणार आहे.
नक्कीच
आणि नक्कीच आपण एक कार्यक्रम मोठा घेऊ साहेब.
नक्कीच भेटूया,
मी अधिकाऱ्यांशी आणि शेतकऱ्यांशी बोलून तुम्हाला तारीख कळवतो, त्या तारखेला आपण घेऊन जाऊ.
नक्कीच येईल मी. तुम्ही 2-3 दिवस अगोदर मला फक्त सूचना करा.
हो सांगतो, 8 दिवस अगोदर सांगू.
हा, आपण तारीख निश्चित करू आणि एक चांगला कार्यक्रम करूया तिथं.
Okay sir, thank you, thank you Shethji, परत एकदा मनापासून तुमचे धन्यवाद.
चालतं, ओके, धन्यवाद sarpanch. धन्यवाद, धन्यवाद सरपंच.
ओके.
ठीक ठीक.